इथे साडे दहा आणि पोराने बनवायला घेतलंय. काय बनवतंय रे? Mango ice cream.
Yes.
हम्म मी इथे मुलांनी घेतलंय मँगो Icecream बनवायला.
ए मग बाटा घालून रुई खातो बाटा.
करायला तरी काय त्याच्यामध्ये मामा एवढा मास्टर माइंड आहे ना.
हा
हा, थांब थांब, देतो हा बाबू, लम्स काढून देतो.
हे मिक्स करत होतं त्याच्यामध्ये. आणि तू सगळं खाली ड्रायफ्रुट्स टाकून ठेवा याच्यामध्ये.
हम्म.
ओके.
हा, रुईश बस.
हम्म.
दिशान बघून ठेव हो आपले.
हम्म.
पण असं आमच्याकडे
हा तसं नाही, आपले एक ग्लास असतात छोटे.
थांबा मामी,
आपल्या
नाही तर ग्लास मध्ये टाकला तरी चालेल.
हॅलो टाक.
थोडे बाकीचे पण उरलेले ठेवा,
छोटे ग्लास असतात ना छोटे.
तो एक छोटा ग्लास आहे बघ तो.
वरण पण टाकायला.
हा, रुईच्या छोटे ग्लास
अरे थांब, सगळ्यांना टाकायचं.
मामी, जरा पाच दहा मिनिटं थांबायला लागेल,
असतात.
ओके.
लम्स येतं तो याच्यात.
झालं झालं, ए त्याच्यात नाही. झाले झाले झाले, हे झाले झाले रोहित, झाले झाले, ठेव.
ए समजलं का? छोटे ग्लास असतात, त्यात मग आईस्क्रीमच्या कांड्या असतात, त्या ठेवून द्यायच्या. मग त्या ठेवून द्यायच्या.
आता Icecream पण खातो ना, त्याच्या काड्या ठेवून द्यायच्या.
आम्ही नाही मधले चावे कशाला?
अरे मग असं होणार ना कुल्फी, आणि मग अशी काढायची नाही खायची आहे ना तुम्ही?
हम्म. हम्म.
आमच्याकडे पण असं मामी.
आहे ना.
हा, कुल्फीचं.
मामी, ठेवू का लावून?
हो, पहिलं आम्ही याच्यात काय बनवलेलं हा.
ऐका ऐका, ते हे ना, ते ड्रायफ्रूट टाकले तुम्ही सगळ्याच्या ह्याच्यात.
हो, टाकले.
हो.
हम्म.
आम्हाला आता हे टाकलं ना, याच्यावरती अजून एक लेअर ड्रायफ्रूटची टाका
हां
हम्म.
हां, म्हणून ठेवले पेंडिंग.
ते सगळ्यांमध्ये.
ओके, दादाला माहित आहे बघ दिशानुदा.
आणि हे पण टाकायचे त्याच्यात
हा हा, थोडस
हा, कसं काय करायचं ब- बघितलं का?
मँगो चॉप केलेले.
हा, याच्यात हे टाकला का थोडा वेलची टाकायची का?
ते टाकले ना, ते दिसलं ना.
वेलची टाकले ना.
हम्म.
हम्म.
वेलची.
हे बघा, आज मुलांनी सगळ्यांनी मिळून छान छान असा कोणता Icecream तयार केलाय, कोणत्या
Mango
कोणता ice cream?
फ्लेवरचा?
ice cream.
Mango.
Mango ice cream आहे ना.
यार,
आणि दिशांतला खूप आवडतो मँगो Icecream.
के के आर जिंकली, मी तुला सांगतो आज.
मला मान मला तर सगळ्यापेक्षा खूप आवडतं.
हो,
आता हे टाक.
चार गेल्या.
बाबा,
टाकू का एक चमचा टाकू का?
हा हो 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 घाल.
थोडी कमी.
हम्म.
आणि ना
वा.
It's too satisfying.
candy Candy cream तर खूप आवडतं.
हम्म, हो. नंतर हे मध्ये पल्प टाका. हा, चला मी आता हात धुतो.
हा.
हा, लाईट लावा.
हम्म.
दादा, हे मिक्स करतो.
थांब तर, ते सांगशील नीट.
थांब जरा, थांब
हे मामी, हे ते पॅकिंग
हम्म. हम्म.
थांब जरा बाबू, सांगशील.
थांब जरा.
दर्पण दर्पण लागे
काय दादा, मी करू?
हे हे पकडशील का पण?
हा, दर्पण पकड, मी तोपर्यंत भांडे घासते.
मामी, थोडा मोठा भांडा भेटला असता बरा आला असता.
मग हे पातेलीत ओतते सगळं, निपटून घ्या पण
हो हो हो
आम्ही काय बोलू नको ना मध्ये. आई
बाबू, जरा क्लोजअप शॉट घे.
म्हणजे
जवळून.
मामी, तुला सांगा, हे पण टाकायचं ना ते ते पण.
हम्म. आ हा, हलू नको, असं सरळ ठेवायचं. हा, पण पण टाक.
दाखव चमचा चमचा.
अरे आकडा दाखव कसा कसा.
आणि आता आम्ही याच्यामध्ये घालत आहेत मँगो पल्प. चाल,
वाव,
किती छान कलर आले ना त्याला.
मँगोचा कलर आला ना.
Light light yellow.
काल आपण कलरिंग ट्वेंटी फाय पर्सेंट पल्प टाकलेला, आम्ही आज फिफ्टी पर्सेंट टाकतो.
<laughs> आणि शुगर किती होतं त्यात? किती पर्सेंट होती?
Twenty five percent होतं काल त्याच्यात.
हा, खाली ट्वेंटी फाय पर्सेंट.
माणसाच्या हिशोबात ते पण आठ आठच बरोबर आहे.
शॉर्ट यार बदोनी.
आठ माणसं आहेत ते पण आठच आहे.
हो.
मामा आला ना, शॉट सिक्स मारला बदोनीने.
होय
हे जरा मिक्स करून घे.
निशांत, ते
आपण बघा उद्या दूध पावडर घालू.
याच्यात टाकायचं ना मग.
Icecream कशी होती ना ही Icecream,
अरे मग ते निपटून घ्यावं ना म्हणून ते पुन्हा त्याच्यात टाक.
ही icecream, ही icecream छान होती.
दूध टाकायचंच नव्हतं मला.
ही icecream आता एवढे पर्सेंट पडते ते छान बनते.
अच्छा, थोडा जरा कन्सिस्टन्सी परफेक्ट होण्यासाठी.
नाही, आज फुगले पण पाहिजेत ना, तेवढे वाहणार नाही ना त्याला.
हा वाटेल ना.
थांब थांब.
हा, याच्यात झिरो पर्सेंट शुगर आहे. मग मग ते गोड आहे ना, आंब्याचा गोबा असतो ना, आंब्याचा गोबा.
हे तुला चॉकलेट क्रश करून टाकायचे, चॉकलेट क्रश करून टाकायचे, चांगलं लागेल का?
आ
नाही लागणार.
ते डा नाही, मँगो मध्ये तसं नाही चांगलं लागणार.
मँगो म्हणजे चॉकलेट पण टाक. नऊ आहेत, नऊ जण आहेत, आपण आठ जणांचं आहेत. आठच आहेत, एक एक माणसाचं ना कमी आहे. तो कोणाला नाही द्यायचा.
रुईशला नाही द्यायचा.
छोटा माणूस कोण आहे? रोहिश. रोहिशला नाही द्यायचा, ठीक आहे.
आपण किती आहोत?
मग मग आता एट मेंबर आहेत ना, आपण नाईन मेंबर आहेत.
चला हटना यार.
नाही रे, आठच माणसं आहेत आपण.
कसं काय? तिथे गेले तीन, सहा, हा
दोन आठ आहे.
किती?
सात, आठ, हा बरोबर, आठ. हा, मग रुईशला एक कमी चालेल.
हा, रुईशला एक काम.
हा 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 हा
ये बाबू, लावू नको ना तिथे.
हा.
मम्मी, टाकू का त्याच्यात?
हे हवं होतं ग्लासात नाही पण तसंच पडेल ते.
मामा, नाव you can chill.
बाबा, व्हिडिओ काढतो ना गप. तुला सगळे हसतील गप.
आता आहे
घे, एक दोन तीन.
सगळे मेंबर
पेरू टाकलं
काय काय?
बस आई, थोडासा जास्त ओतलास.
थांब थांब ना, थांब ना जरा दादू, नंतर टाक, घे तूच टाक, दोन मिनिटं
हो. हम्म.
मी टाकला नाही.
बस बस बस, थांब थांब, नको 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 टाकू, राहू दे.
टाकते ना त्याच्यात.
पूर्ण त्या डब्यात भरून ठेवा, आपण त्याच्यात चौकोनी Ice cream.
हा, अ, नको, नाही, राहू दे राहू दे.
काय आईस्क्रीम बनव ना तू. सर्वांचे हात लागले पाहिजे हा, सर्वांनी हात लावा. ज्याची त्याची icecream फिक्स होती.
हा, ज्याने ज्यांनी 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 लावलंय राखण.
हा, थांब थांब, ही माझी.
मामी, मी तीन तीन लावलेत.
मला तीन पाहिजे.
असं नाही.
असं असं.
नाही, आमच्या वाटत
हे बघ, ही माझी वाली आहे.
हा.
याच्यामध्ये जरा सगळ्या जास्त आहे.
ही माझी, ही माझी, ही माझी, ही माझी आहे मग.
हो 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 हो. ए थांब, काहीतरी खून करून ठेवले.
ए नको नको, सरू चल. ए लागेल ते सरू, ते नको राहू दे.
ए झाला.
अरे ही लागेल.
या बॉल या नाही, एकच एकच तुझी,
हे बाय, मी तो खून करून ठेवले.
एकच तुझी, एकच तुझी.
ओके ओके. तो गाइस,
हा?
काय नाही.
आपके पास सबूत है कि ये मेरी कुल्फी है.
ही ही मा
हां.
ही पहिली माझी आहे मामी.
आणि आता वाजलेत अकरा आणि आमचा icecream बनवून झालेला आहे आणि आता आम्ही
दे चम्मच दे तो.
आणि हे पण टाकून ड्रायफ्रूट.
फ्रीझरला ठेवतोय ते.
ड्रायफ्रूट टाकला बघ, उचल स्वरूप याच्यात टाक. ते बघ खाली.
वरतून टाकून ना ते.
ते वर. अरे अरे अरे.
यो बघ, यो बघ.
ए, थांब जरा.
आज तो उद्या सकाळी उठल्यावर मागशील. हा मग उद्या.
नाही, उद्या नाही होणार हा, उद्या नाही होणार,
दुपारून मिळेल ना, दुपारून जेवल्यावर.
उद्या नाही होणार ते.
आणि शेफ कोण Icecream कोणाला मिळेल माहिती आहे का?
जे अभ्यास करेल त्यांना.
टीव्ही बघणार नाही, मोबाईल बघणार नाही त्याला.
क्रीम.
हा दिशांत दादा Ice cream.
चलो मंडळी, ज्याला icecream पाहिजे त्यांनी या पटापट.
दिशांत,
माझा फर्स्ट आहे मामी.
ए थांब, इथं मी खून करून ठेवलेली.
हो थांबा, पहिले निघतात का मला बघू दे. कधी कधी निघत पण नाही का, मला सांगू नका नाही निघाले तर.
नाही, पण icecream तर झालेत ना घट्ट.
हो. अरे निघाला ग्या रुईश, हॅपी बर्थडे रुईश.
हॅपी हा मामी, हा माझा, हा माझा.
हा
रुश कशा लागतं?
जसा निघेल तसा.
रुश कश मामी पण जरा.
सीने में अगर तू दर्द
दर्पण दादा, आता कोणाचा? आता दिशांत दादाचा.
ना कोई दवा.
बसून खा, बसून खा.
Ready Dishant?
One two
होईल होईल होईल.
फेल गेला.
अरे देवा, थांब आपण दुसरा देऊ.
नशिबातच नव्हता रे बिचाऱ्याचा.
हा तुला मी घेईन, चल. कधी कधी काय काय निघत नाही, थांब पाण्यात घालायला लागतं.
थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
आणि इथे मुलांनी त्या दिवशी जो मँगो icecream बनवलेला त्यातला icecream शिल्लक होतं. मग आता ते icecream काय करायचं, नुसतं खाण्यापेक्षा म्हटलं फालुदा ट्राय करावा. तर डीमार्टमध्ये जो फालुदा मिक्स मिळतो तो मी आणलेला आणि इथे फालुदा रेडी केलेला आहे. दुधामध्ये फक्त ते पॅकेट मिक्स करायचं आहे. आणि मी आम्हाला एक्स्ट्रा सब्जा खूप आवडतो म्हणून मी सब्जा पाण्यात भिजत टाकलेला आणि तोसुद्धा दुधामध्ये मिक्स केलेला आहे. आणि बघा इथे आपला फालुदा रेडी झालेला आहे आणि फालुद्यामध्ये मी हे icecreamचे पीसेस टाकून घेते. आणि माझे हेल्पर आहेतच मला मदत करायला. यांना असं काय काम असेल ना तर फार मजा वाटते एकदम, असं काम असेल. आणि icecream तर सगळ्याच लहान मुलांना प्रचंड आवडतात. तुम्ही तर बघितलं सगळ्यांनी मिळून किती छान icecream बनवलेलं. आणि इथे फालुदा डेकोरेशन करण्याचं काम आमचे तिघं त्रिमूर्ती करत आहेत. आणि इथे फालुदा रेडी झालेला आहे आणि मस्त असं दुपारचं जेवण झालेलं आहे. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं मस्त icecreamचा आस्वाद घेत आहेत. तर आजचा ब्लॉग इथेच संपतो आहे आणि लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.